ताज्या बातम्यांसाठी nashik24news YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. व्यापार, उद्योग, व्यवसाय क्षेत्रात खरेदी करणाऱ्या सामान्य ग्राहकांवर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी डॉक्टर आशाताई पाटील यांनी राष्ट्रीय ग्राहक रक्षक समितीची स्थापना केली. या समितीद्वारे आजपर्यंत 600च्या वर ग्राहकांना न्याय मिळवून देऊन जनसामान्यांच्या हक्कासाठी ग्राहक रक्षक समिती आपलं कार्य करत आहे आणि आज मोठ्या वटवृक्षात ग्राहक रक्षक समितीचे रूपांतर झाले असून ग्राहक रक्षक समितीमध्ये जोडणाऱ्या ग्राहक सदस्यांसह विविध सामाजिक संस्था यांच्या सन्मानार्थ तसेच ग्राहक समितीच्या तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त हॉटेल सेलिब्रिटी, शिखरेवाडी, nashik रोड येथे ग्राहक रक्षक समितीचा तृतीय वर्धापन दिनासह भव्य 2026 पुरस्कार सोहळा पार पडला. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून समितीच्या वतीने मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. यावेळी सांस्कृतिक कार्यक्रमाचे देखील आयोजन करण्यात आले. पुरस्कार सोहळ्यासाठी आणि वर्धापन दिनासाठी आलेल्या विशेष करून महिलांसाठी लकी ड्रॉद्वारे विविध भेटवस्तू आणि विशेष बक्षिसांमध्ये पैठणी साडीचे बक्षीस देण्यात आले. ग्राहक रक्षक समितीच्या वतीने आदिवासी महिला आणि पाड्यावरील विद्यार्थ्यांना मदत म्हणून 11,000 रुपयांचा धनादेश देण्यात आला. या प्रसंगी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माजी आमदार कल्याणराव पाटील, shivsena चे उपनेते अजय बोरस्ते तसेच ग्राहक रक्षक समितीचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष ग्रामीण विभागाचे संभाजी देसाई, ग्राहक रक्षक समितीच्या राष्ट्रीय महिला अध्यक्षा डॉक्टर ज्योती केदारे शिंदे, सचिव हर्षद गायधनी, साई धनवर्षा फाउंडेशन nashikचे संजय देशमुख, ग्राहक रक्षक समितीच्या कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट कोनिका टिळे, सकाळ मीडियाच्या रिजनल हेड तनिष्का विभागाच्या मनोरमा पाटील, राष्ट्रीय व्हाईस प्रेसिडेंट ग्राहक संरक्षणच्या तरन्नुम शेख, प्रकल्प व्यवस्थापक nashik प्रादेशिक कार्यालय महात्मा ज्योतिबा फुले संशोधन आणि प्रशिक्षण संस्थेच्या सुवर्ण पगार, ग्राहक रक्षक समिती महाराष्ट्र उपाध्यक्ष डॉक्टर विजय साकला यांच्यासह मेघा शिंपी, एकता कदम, ज्योती जॉर्ज, धनश्री गायधनी, आशाताई मोरे, जयश्री चौधरी, कविता कुलकर्णी, गायत्री लचके, जयश्री बस्ते यांच्यासह विविध सामाजिक संस्थेतील संस्थापिका कार्यक्रम व्यवस्थितरित्या पार पाडण्यासाठी पल्लवी शिंदे, संतोष घोडके, स्वाती येवले, सुधीर पाटील, कुणाल पाटील तसेच पुरस्कारार्थी ग्राहक रक्षक समितीचे सर्व सदस्य, पदाधिकारी, मित्रपरिवार या सर्वांचे कार्यक्रम व्यवस्थितरित्या पार पाडण्यासाठी सहकार्य लाभले. तसेच सर्वांसाठी स्वादिष्ट अशी जेवणाची मेजवानी देखील देण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संतोष कासाटे यांनी व्यवस्थितरित्या पार पाडले. मोठ्या खेळीमेळीच्या वातावरणात ग्राहक रक्षक समितीच्या तृतीय वर्धापन दिन आणि 2026चा पुरस्कार सोहळा दिमाखात पार पडला.
नमस्कार, मी राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष डॉक्टर सौ आशाताई पाटील, ग्राहक रक्षक समिती. आज आमच्या समितीचा तृतीय वर्धापन दिन आणि पुरस्कार सोहळा, म्हणजे भारतातील आम्ही समाजरत्न म्हणजे राष्ट्रीय समाजरत्न आणि पुरस्कार आम्ही महाराष्ट्रातील लोकांना केले, जे तळागाळातून खरोखरच त्यांचा सन्मान होणे गरजेचं होतं, असे आम्ही शोधून आणून त्यांचा सन्मान, जसे तृतीयपंथी किंवा हा ब प अशासारखे अनेक उद्योगपतींनी पण सन्मानित झाले. आमची संस्था ही संपूर्ण राष्ट्रभर, भारतभर काम करत असते आणि ग्राहकांच्या कल्याणासाठी येतो. चंदा ते बांदा म्हणल्यापासून तशा प्रकारे आम्ही कार्यरत असतो. माझे पदाधिकारी, राष्ट्रीय कमिटी, संपूर्ण आम्ही कार्यरत असतो. आजचा कार्यक्रम खूप मोठ्या उत्साहात साजरा सेलिब्रेटा हॉटेलमध्ये झाला. अनेक मान्यवरांनी उपस्थिती दिली आणि प्रचंड असा जनसंपर्क, प्रचंड असा जनसमुदाय आजच्या कार्यक्रमाला होता. संपूर्ण राष्ट्रीय कमिटी ही माझ्याबरोबर होती आणि असाच कार्यक्रम आणि ग्राहकांच्यासाठी आम्ही लढा देत राहू. जय हिंद, जय महाराष्ट्र, जागो ग्राहक जागो.
नमस्कार, मी डॉक्टर ज्योती केदारी शिंदे, ग्राहक रक्षक समितीची राष्ट्रीय महिला अध्यक्ष. आज 8 फेब्रुवारी रोजी ग्राहक रक्षक समितीचा तृतीय वर्धापन दिन आणि राष्ट्रीय समाजरत्न पुरस्कार असे दोन्हीही कार्यक्रम आज सेलिब्रेटा nashik रोड या ठिकाणी मोठ्या उत्साहात पार पडले. महाराष्ट्रभरातून चांदा ते बांदापर्यंत सगळ्या महाराष्ट्रातून पदाधिकारी आणि अनेक पुरस्कार्थी आज इथे कार्यक्रमाला आले होते. खूप मोठ्या थाटामाटात हा सोहळा आज इथे संपन्न झाला. अनेक पदाधिकारी त्यांना इथे सन्मानित करण्यात आलं. अनेक पुरस्कार्थी आज ज्यांनी विविध क्षेत्रामध्ये उत्तुंग अशी कामगिरी केलेली होती, अशा पुरस्कार्थींना देखील इथे आज राष्ट्रीय समाजरत्न या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. आणि तृतीय वर्धापन दिन हा खूप मोठ्या उत्साहात साजरा केला गेला. ग्राहक रक्षक समिती काय करते, काय काम करते, ग्राहकांचे हक्क काय आहे, त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आपण कशा पद्धतीने काम केलं गेलं पाहिजे, यावरती उपस्थितांना मार्गदर्शन करण्यात आलं. त्याचबरोबर ग्राहक काय आहे, त्याचे हक्क काय आहे आणि त्याच्या कशा पद्धतीने फसवणूक केली जाते याचे देखील आज उपस्थितांना डिटेल असं मार्गदर्शन करण्यात आलं. आमच्या ग्राहक रक्षक समितीच्या राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष त्यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर आशाताई पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आज अनेक पदाधिकाऱ्यांना देखील सन्मानित करण्यात आलं. त्यामध्ये मला राष्ट्रीय उत्कृष्ट पदाधिकारी म्हणून सन्मानित करण्यात आलं. मी खरंच या समितीशी जोडली गेली आहे आणि एक सामाजिक काम करत असताना समितीने कसं काम करायचं आहे, एक छान उत्तम उदाहरण ग्राहक रक्षक समिती समाजामध्ये संदेश देत आहे. पुनश्च एकदा सगळ्यांचं मनापासून आभार की आज खूप मोठ्या संख्येने आज आपण इथे उपस्थित राहिलात. या समितीचा सोहळा याची देही आणि याची डोळा तुम्ही अनुभवला. असेच समितीच्या पाठीशी राहा आणि समितीला काम करण्यासाठी प्रेरणा देत राहा. जागो ग्राहक जागो.
नमस्कार, मी हर्षद शांताराम गायधनी, ग्राहक सेवा सामाजिक बहुउद्देशीय संस्था संचालित ग्राहक रक्षक समितीचा सचिव.
आज ग्राहक रक्षक समिती ही तिसऱ्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे आणि आज सेलिब्रिटी हॉटेल nashik रोड या ठिकाणी एक पुरस्कार सोहळा प्लस वर्धापन दिन असा एक उत्कृष्ट असा सुंदर असा कार्यक्रम माननीय अध्यक्ष डॉक्टर आशाताई पाटील तसेच आमची सर्व राष्ट्रीय कमिटी योगेशजी मालुंजकर, जुबेरभाई शेख, अनिलजी काटे, दिलीप सर फडोळ, ज्योतिताई केदारे, तरन्नुम शेख, अनिल काटे, देसाई सर, किशोर ओसवाल सर या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आणि ह्या तमाम जनतेच्या आशीर्वादाने हा सोहळा पार पडला आणि उत्कृष्ट असा पार पडलेला आहे. आणि याही पुढे जी ग्राहकांच्या हक्कांसाठी जी चळवळ उभी केलेली आहे आणि ही जी चालू आहे, ही आम्ही सदैव चालूच ठेवू आणि ग्राहक हिताचे कार्य नेहमी सदैव तत्पर राहू ही आम्ही ग्वाही देतो. आजच्या वर्धापन दिनानिमित्त सर्व पदाधिकाऱ्यांना आणि सर्वांना शुभेच्छा.
नमस्कार, माझं नाव तरन्नुम डॉक्टर तरन्नुम अब्दुल अजीज शेख है. मैं नेशनल वाइस प्रेसिडेंट है कंज्यूमर प्रोटेक्शन की. मैं डॉक्टर आशा पाटिल मैम की बहुत बहुत शुक्रगुजार हूँ, जिन्होंने मुझे ये पद दिया है और मैं इसमें सच में कुछ करके दिखाने का जज्बा रखती हूँ और इसको बहुत आगे तक लेके जाऊंगी. हम तीनों, डॉक्टर ज्योति केदारे, आशा पाटिल मैम, मैं और बाकी जितनी हमारी पूरी टीम है कंज्यूमर प्रोटेक्शन की, हम उसको जितना हो सके उतना आगे बढ़ाने की कोशिश करेंगे. And thank you so much ग्राहक सेवा सामाजिक समिति, मुझे ये पद देने के लिए, इतना सम्मान देने के लिए. और मैं अभी अभी इसमें ज्वाइंट हुई हूँ, बट मैं इसमें काफ़ी कुछ करने का जज्बा रखती हूँ.